आणि आपल्याला 5 ते 10 मिनटं मित्रांनो वेट करायचंय. रात्रीपासून जबरदस्त पाऊस सुरू झालाय. चला बघूयात आता. आपण लमदोर तर वरती टाकलाय आणि मित्रांनो खेकड कॅच झाले. अरे मस्त साईज आहे रे वर. घे घे हळूहळू घे वर, पकड आता. अरे अरे पडली, हळूहळू हळूहळू. पाणी वाढलंय पाणी. कॅच झाली आणि जराशी मोठी साईज आहे, का मोठी साईज आहे खरोखर, लय जबरदस्त साईज आहे रे. पकडा नीट कसली. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रात्रीपासून जबरदस्त पाऊस पडतोय, म्हणजे 5-6 दिवस ऊन पडत होता आणि नदीचं पाणी बरंचसं कमी झालं होतं आणि आता गढूळ पाणी मित्रांनो झालंय आणि आपल्याला खेकडे भेटायचे चान्स जास्त. तर मित्रांनो आपल्यासोबत रेवण आलाय आणि आपण कोंबडीचे आतडे घेऊन आलोय आणि आपल्याला लमदोर बनवायचं आहे मित्रांनो आणि लमदोराच्या साहाय्याने आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर चला फटाफट मित्रांनो लमदोर बनवून घेऊयात. तर लमदोर बनवताना मित्रांनो जास्त व्हिडिओ शूट घेणार नाही आणि मग तुम्हाला पुढे बघायला भेटेल आपण खेकडे कसे पकडणार आहे. तर चला फटाफट लमदोर बनवून घेऊयात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मंडळी आपल्याला आता लमदोर टाकून घ्यायचंय. तर आपल्यासोबत रेवण आलाय आणि आपल्याला आता हे बंदर आहे ना मित्रांनो मागं, इथंच आपल्याला लमदोर टाकून घ्यायचंय. थांब रेवण, टाकू नको लगेच. तर आपण मस्त मित्रांनो लमदोर कसा बनवलाय ते तुम्हाला पहिले दाखवतो. दाखव लमदोर कसा बनवलाय. हो का लमदोर आपण असं मित्रांनो आतडे बांधलेत आणि आपली ती लाईन दोरी लाल आहे ना ती लावली आणि मस्त या का बंधाऱ्यापाशी पाणी भरपूर वाढलंय आणि गढूळ पाणी बघा कसलं जबरदस्त झालंय. आणि या गढूळ पाण्यामध्येच मित्रांनो जास्त खेकडे भेटतात. टाक, आपल्याला टाकायचं आहे का आता पाण्यामध्ये. आणि इथं मित्रांनो दगड जास्तच ना, त्याच्यामुळे आपण इथं टाकणार आहे. आणि आपल्याला 5 ते 10 मिनटं मित्रांनो वेट करायचं आहे आणि आपल्याला लगेच म्हणजे आपण फिशिंगला गेल्यावरती हँडलाईन फिशिंग करतोय तसंच आहे मित्रांनो. मासा आतमध्ये ओढते तसंच हे खेकड पण आतमध्ये ओढते. आणि बरोबर मित्रांनो रात्रीपासून जबरदस्त पाऊस सुरू झालाय.
चला बघूयात आता आपण लमदोड तर वरती टाकलाय आणि बघू तिथं आपल्याला खेकडे भेटतात का. थोडासा पाऊस कमी झाल्यावरती जाऊयात. मित्रांनो खेकड कॅच झाले. अरे मस्त साईज आहे रे वर. घे घे हळूहळू घे वर. पकडलाय तिनं मस्त बरं का पॅक. रे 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 अरे पकड आता. अरे अरे पडली. हळू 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 पकडली का? हा आयुष्यपत या मांजरावरून कसला उडालाय राव. हा का? अरे मस्त साईज भेटली का नाही? तर मंडळी फायनली लोकेशन बदलले, आपण वरती आलोय आपण पुलाकडे आणि इथं बघूयात आपल्याला खेकडे भेटतात का. तर मित्रांनो गढूळ पाणी आहे ना, त्याच्यामुळे इथं आणि इथं स्थिर पण पाणी गेली. हा पाणी वाढले, पाणी वाढले, पाणी. मित्रांनो खेकड कॅच झाली आणि जराशी मोठी साईज आहे, मोठी साईज आहे खरोखर, लय जबरदस्त साईज आहे रे. पकडा नीट, कसली खतरनाक साईज आहे राव. चावल चावल आता, चावल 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 चावल. ते लमजोड टाक. हा थांब थांब म्हणावं, थांब चावू नको, तुला घेणार आहे पिशवीमध्ये.
थांब. हा म्हणताय माणूस.
थांब म्हणताय माणूस. अरे आता चावल, आता चावल ती तुला. येऊ का तिकडं? हा ते लमजोड टाक, दे इकडे, इकडे दे, दोन्ही हाताने पकड. हा साईज बघा मित्रांनो कसली जबरदस्त भेटली. आणि आपल्या आतडीच्या तोंडामध्येच बघा, आतडी तोंडामध्ये घेतलीत. साईज पण जबरदस्त भेटली. <laughs> वर्कर जरा. अरे खतरनाक. टाक तिकडं लांब, हा तिकडे टाक. त्याच बाजूला जास्त खेकडे आहेत. हा तिथं म्हणजे दगडी आहेत ना, त्याच्यामुळे तिथं खेकडे भेटतातच. आपण वरून टाकायचं मित्रांनो, तेव्हा तिथेच आपण टाकायचं, तेव्हा जास्त बाईट भेटायची. सोडते का लगेच? लगेच सोडते आणि लगेच वळते मित्रांनो, वळते वळते बघ, वळते बघ. सावकाश घे, सावकाश घे. आणि खाली आहेत ना मित्रांनो दगड आहेत, त्याच्यामुळे धरायला जागा आहे. आणि आपण खालती बंधाऱ्याकडे होतो ना, तिथे ना म्हणजे असा खडक होता, खडकाला जास्त पॅक पकडता नाही त्यांना. अरे कसा गचका देते बघ ना. येऊ दे हळूहळू हळूहळू येऊ दे वर.
येऊ दे येऊ दे येऊ दे. बघा मित्रांनो कसलं ताईट ओढले. खेकड मोठी आहे का बारीक आहे? बऱ्याच टाइम पिल्लं येतात लटकून. आता मोठी असली तर बरं होईल. मोठी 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 रेवण. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. पकडली फायनली मित्रांनो. बराच टाइम रेवणला तंगवलं होतं आणि रेवणने पकडले. खेकड तर पकडले. आतडी टाकून इकडे घेऊन ये खेकड तर घेऊन. तर मित्रांनो आपल्याला खेकड जर मस्त कॅच झाले. दाखव. अरे मगाशी भेटली तेवढीच आहे का नाही? साईज मस्त आहे रे. अरे जबरदस्त आहे. पाऊस बघा मंडळी कसलं भरून आलंय, म्हणजे सगळं काळं काळं दिसतंय मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे थेंब पडायला लागले. त्या का पाण्यामध्ये समजत असेल तुम्हाला. दोरा बघा मित्रांनो हळूहळू पळायला लागलाय. <laughs> दोरा पळतोय का खेकड पळते काय समजतच नाही. आत्ता वाटतं मोठे असणारे. आले आले. पिल्लू नसलं पाहिजे रे. दरवेळेस नुसतं पिल्लू लटकून येते मध्ये मध्ये काय नाही. तर लांबून घे ना रे. दगडीला दगडीला पकडलं ना, लांबून घ्यायला लागते रे. घ्या आता हळूहळू वरून. लय हिसका दिला ना का चोरी दे का नाही.
कुठे बारीक आहे रिंगणा.
इकडं हाय बरं का मित्रांनो ओढले, पण खाली ना मित्रांनो दगडी आहेत, त्याच्यामुळे त्यांना पकडायला चान्स भेटतोय. आणि जोरात हिसका मारल्यावरती लगेच खेकड सोडून देते. त्याच्यामुळं हळूहळू वडायला लागते, जास्त जोरात नाही वडायला लागत. नेला का काय बिळात? हळूहळू येऊ दे, हळूहळू येऊ दे. बिग साइज का क्रब चाहिए मेरे को, छोटा नहीं चाहिए. आलाय ना? अरे मोठाच आहे रे, मोठाच आहे रे, मोठाच आहे रे, मोठाच आहे रे खेकडा, मोठाच आहे रे. तर मित्रांनो परत एकदा बिग साईजची खेकडं भेटली आपल्याला. नीटवाणी बरं का चावत. हे त्या शिंगडा बघ तिचा, चावतच नाही ना. तुटलाय का काय रे? ठेव तिथंच, त्याला अटकावून ठेव. दाखव शिंगडा त्याचा. अरे ते तुटलाय वाटतं रे. हो का मित्रांनो, हे तुटले. चावतच नाही येणार तिला अजिबात. एका बाजूनं तर फार फोडून टाकेल आपल्याला. <laughs> फोडून टाकेल. टाकते शीत.
बॅगेमध्ये मित्रांनो साहित्य आणि पावसाने बॅग सगळी भिजवली. तर मंडळी फायनली आपल्याला खेकडे भेटायला लागलेत आणि पाऊस पण मित्रांनो येतोय जातोय आणि जास्त नाही येत, पण बिरबीर येते, पण त्याच्यामध्ये रेवण आखा भिजून गेलाय. आपण छत्री एक घेऊन आलो होतो आणि आपलं गिंबल भिजायला नको म्हणून मित्रांनो छत्री मी वापरतोय आणि रेवण पावसामध्येच खेकडे पकडतोय. तर अर्धा तर मित्रांनो भिजून गेलाय आणि आता आतड्यांचा वास मित्रांनो ह्या जागेवरती पसरलाय, त्याच्यामुळे खेकडे पण जास्त भेटायला लागलेत आणि सगळे एक साईजचे खेकडे भेटलेत. फक्त आपल्याला सगळ्यात पहिली भेटलेली ती मोठी साईजची खेकडे भेटली होती आणि रेवण मित्रांनो आता टाकले. बघूयात आपण अजून 1-2 तास मित्रांनो खेकडे पकडणारे, आपल्याला किती खेकडे भेटतात तुम्हाला पुढे बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वाटतंय का मोठे? हाय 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 हाय, आलाय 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 लटकून. थोडा वर आण रेवण, नीटवान दिसतोय जरा. अरे पकड आता. खेकडे जमा झालेत वासाने, वास पसरलाय आता. पाण्यामध्ये पडाय बसलोय. आतडे सोड सोड, आतडे सोड सोड म्हणाव तिला. <laughs> दाखव तिथूनच आतडे कसे केलेत. नांगे असं हे कर ना, शिंगडी वास ना तिची. अरे जबरदस्त रे. सेम साईज आहे रेवण सगळे का नाही, सेम साईजचे सगळे भेटले. देश टाकतो
फक्त पहिले जरा मोठे.
बघा मंडळी, पकडलंय मित्रांनो बऱ्याच टायमानंतर. आणि खेकड पण आली. आईला मस्त मोठी रे. आईला तिने ना पकडलाय गवताला. ए सोडला, पकड पकड. पकडली नाही केली रे. तर मंडळी फायनली आपले खेकडे पकडून झालेत. आपण अजून मित्रांनो खेकडे पकडणार होतो अर्धा एक तास, पण आपला लमदोर मित्रांनो तुटला, कारण का दगडींच्या कपारीमध्ये नेलं होतं आणि बिळामध्ये नेलं तर कपारीमध्ये सांगता नाही येणार, गढूळ पाणी दिसत नाही. आणि आपला लमदोर तुटला मित्रांनो. जाऊयात घरी, आपल्याला किती खेकडे भेटलेत ते तुम्हाला घरी दाखवतो मित्रांनो बादलीमध्ये ओतून. तर चला फटाफट जाऊयात मित्रांनो घरी. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय घरी आणि आपल्याला किती खेकडे भेटले तुम्हाला दाखवतो. जबरदस्त सगळे जम्बो साईजचे का किती आहेत बघ बरं, मोज बरं. ते उलटी पालती त्याच्यामुळे
काय
3, 6, 7, 8, 9, 10-11 असतील ना? 9 9 का? 9 आणि बघ ना कसले जबरदस्त साईजचे. तर मित्रांनो, फायनली आपले खेकडे वाटून झाले. आपण जास्त काय खेकडे ठेवले नाही, रेवणला देणार आहे आपण. आणि मित्रांनो, खूपच मजा आली आज खेकडे पकडायला. आणि मित्रांनो, एकच पद्धत वापरून आपण बरेचसे खेकडे पकडले आणि सगळे जम्बो साईजचे खेकडे भेटलेत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.